आणि आता MUMBAI मधून एक मोठी बातमी आहे. Zeeshan siddique यांची मुंबई युवक Congress अध्यक्षपदावरून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. केंद्रीय पक्षश्रेष्ठींनी ही कारवाई केलेली आहे. झिशान यांच्या जागी Akhilesh yadav हे मुंबई यूथ काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवडण्यात आलेले आहेत. तर Zeeshan siddique यांची मुंबई युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदावरून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. Zeeshan siddique यांचे वडील बाबा सिद्दीकी यांनी नुकताच अजित पवार गटामध्ये, राष्ट्रवादीच्या अजित पवार गटामध्ये प्रवेश केलेला होता, परंतु झिशान यांनी मात्र Congress सोडलेली नव्हती. अधिक अपडेट देत आहेत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक. मनश्री, ही कारवाई कशासाठी?
Akhilesh yadav हे आता मुंबई युथ काँग्रेसचे नवे अध्यक्ष असतील. आपल्या सगळ्यांनाच माहिती की बाबा सिद्दीकी यांनी Congress सोडल्यानंतर अजित पवार राष्ट्रवादी गटाची साथ धरलेली होती आणि त्याच्यानंतर Zeeshan siddique यांच्या बाबतीतही अनेक प्रश्नचिन्ह उभे राहिले की झिशान सुद्धा आता Congress सोडणार का? आमदारकीची टर्म अजून झिशानची बाकी आहे, आपण Congress सोबतच आहोत असं झिशान सिद्दीकीने माध्यमांसमोर सांगितलेलं होतं. मात्र एकंदरीतच Zeeshan siddique यांची Congress बैठकांना असलेली अनुपस्थिती ही सुद्धा माध्यमांच्या नजरेत आली होती, त्यावर चर्चा देखील झाल्या होत्या आणि आता अखेर Congress ने मुंबई Congress पदावरनं Zeeshan siddique यांना हटवण्याचा निर्णय घेतलेला आहे. काल रात्री उशिरा याबाबतचं परिपत्रक हे काढण्यात आलं आणि त्यांच्या जागी Akhilesh yadav हे नवे आता युथ काँग्रेसचे अध्यक्ष असणार आहेत. त्यासोबतच कार्याध्यक्ष म्हणून सुफियान मोहसिन हैदर यांची सुद्धा नेमणूक नव्याने करण्यात आलेली आहे.
मनश्री, धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.